किती व किती सण करायचं, किती ऐकून तर घ्यायचं. गेला आता गावात निघून. मला म्हणलं मी तू तवरनं बघ खर्च कर, स्वयंपाक फेपाक, वरण भात खा वाटतंय अजून. आणि एवढं सकाळी लेक्चर दिलं त्याचं काय नाही. हां, चहावरनं मला एवढं मला बोललं. पुरीला पण चहा देती या, तिच्या शरीरातलं आयर्न कमी हो. मला माहीत आहे की व दुधापासून कॅल्शियम मिळतं, पण पोरगी ऐकतच नाही, पोरगी चहाच मागते. तर मी तर काय करणार आहे त्याला? त्या लेकरांचं ऐकलं पाहिजे का ना गं? त्यानं रडायचं ना, आपण ते जे हाट पुरवायचं नाही तर मग ही बरं वाटत नाही मला. शेवटी आहे, त्यामुळं मला ती द्यावंच लागलं. पण ह्यानी मला आज खवळलं. दूध व पेतच नाही, कसलीच पेत नाही. मग तिचं कसं असतं, नखरं असते. तर मला म्हणती मम्मी मला तू तसलं दूध तापून देते, त्याच्यावर साय असते. सायला तर पोरगी इतकी अडवण करते, मग ती पेतच नाही. मग ती कसं आहे, सकाळ उठल्यावर तिला भुका लागते त्या. मग ती आले की मला म्हणती चहा करून दे पहिला. मग मी आपला चहा करून देत असते. मग काय ब्रेड टोस्ट काय असेल ती ती सकाळपारी खाती. लगी लगी आपण तर काय करत नाही. परत त्याला आपण काय पोहे वगैरे काय केलं नाश्ता तर खा खाती ती. नाहीतर एकतर ह्यांना मी लवकर डबाच करते, नाश्त्याच्या एवढं मी नादी लागत नाही. मग काय स्वयंपाक केला की मग त्यातलं ती तिच्या पप्पा बरोबर खाते. पण ह्यांचं किती नखरं व, समजून घेतलं नाही. देती या ह्याच्या पुढं दी, पण किती वरडून आरडून पाक सांगायचं. हां, म्हणजे आमचं काय मनच नाही, ह्यांचीच मन आहे ती. काय नाही व, कुठल्या गोष्टीत कधी नीट नसते. तर आता ती आळूची पानं ती घेऊन आलं, माझी सून करून घेतली. मला म्हणलं शेतकऱ्यानं माल तोडला नाही, फोन येईल म्हणलं मग परत बघा येईल जायला. पण कशाचं काय न काय, कुठला फोन आला नाही काय नाही. जाग्यावरच दहा ना अकरा वाजता कुठं अकलूजच्या पुढं माल तोडायचा होता, त्यामुळं त्याने काय गेलं नाही. तर घरातच झोपू झोपून आता गावाकडे गेले. तर गावाकडे जायचं तर काहीच कारण नाही, जायचं म्हणून गेले. तर या मी म्हणलं होतं जाऊ नका, थांबा घरी, घरी लागतं माणूस. शिळी पण अहो कसं झालं त्या शिळीचं कवळं गवातावरची आळी किंवा काय तर खाल्लं या, त्यामुळं तिला तिची ती कसं झालं या, तिला काय खाल्लेलं ती ही होईना या. मग मी म्हणलं होतं थांबा, रवंत करा नाही एकतर डॉक्टरला बोलवा, कारण काल बोलवलं होतं, आज पण बोलवायची गरज वाटते या, मला वाटतंय तसं म्हणती या बोलवा, तरी पण माझं काय ऐकलं नाही, पुढं तोंड करून गेलं ती गेलंच. म्हणजे ऐकण्याची सुद्धा कॅपॅसिटी नाही त्यांच्यात, माझं ऐकलं सुद्धा नाही, काय म्हणती काय नाही. आ कालच डॉक्टरांनी तिला जंताची बाटली आणि ती तसलं कसलं टॉनिक आहे बरं का, तिचं पाजलं की तिला भूक लागती आहे. मग मला पाजायला एकटीला तर येते का तुम्हीच सांगा बरं, एकटीला येत नाही. तर मी म्हणलं थांबा आपण दोघं मिळून पाजूया, मी धरलं तर तुम्ही पाजताय.
काय नाही तुझी तू बघ, तुझी तू कर, असली भाषा असते का? माझी मी करायचं असतं मग मी मागंदीच केलं असतं. हां, तुम्हाला कशाला बोलली असती मग? माझी मला एकटीला करता आलं असतं तर मी तुमचा आधारसुद्धा घेतला नसता किंवा तुम्हाला म्हणलीच नसती ना मी. अहो इतकं म्हणजे कसं आहे, त्यांना सांगणारच कोण नाही झालं या. सांगणारी होती ना दोन, कसलं बाई मामा होतं तेव्हा व्यवस्थित समजून सांगायचं, सुरशा तू असं करू नको, कुठल्या वाईट मार्गाला संगत माणसाला संगत गुण एक लय भुगतो, चांगली संगत असली तर माणसाचं काय वाटत नाही. पण हे कसं झालं या एकामेका संगतीनं ती ती घरी थांबाय नको म्हणते तर बाहेर जायचं सारखं, आणि घरचं कोणी बघायचं व? हे असंच होत असतं. पुरगी पण पुरीला पण दूध गरम दे करून दिलं. मला म्हणलं तिला दूधच दे, चहा देशील ती कोडं वेगळंच, दूध गरम करून देस तर थांबलं माझ्या संग. आता लाईट गेली या म्हणलं आणि होयच ती होतं या, लाईट गे जायची तर गेलीच. स्वयंपाक करायचा आहे मला, वरण डाळ शिजाय टाकायची आहे, भात करायचा आहे. लाईट गेली, सगळीकडं अंधार, बाहेर आबाळ आलेलं, गच्च भरलेलं, व वलं जळा नाही अजून, वलं कसं माणसानं करायचं. सकाळी पण थोडा स्वयंपाक केला, लाईट गेली तर चूल पिटवून मी स्वयंपाक केला. हां, ह्यांना कळायला पाहिजे का नको? एक गॅस आणा म्हणलं, काय चार पैसे जातेल पण आपल्याला ती वस्तू तर होईल म्हणून गॅस आणा म्हणलं, ती पण ऐकायचं नाही व, नुसतं माझं बळ बघते तर कर की म्हणते तर इत दुसऱ्या बायका करत नाही त्या काय, तूच एकटी नवीन करायला लागली काय? पहिलं काय गॅसच होतं काय? गॅस नव्हतं मला मान्य आहे, पण आता होतंय का ती? मला ती कसं आहे माहिती आहे का, वलं जळा नसलं की माणसाला स्वयंपाक येत नाही, सगळं धूर व धुपून बसतं ती. मग मला ती करायला जास्त त्रास होतो. सकाळ धरणं माझं डोकं तीन दुखायला लागले, तरी म्हणलं बरं का ह्यांना मला त्रास व्हायला लागलाय, डोकं ते दुखायला लागले, तर तू लय साजूक झाली या, तुला काय सण होईना, कुठं चुलीवर स्वयंपाक केल्यानं काय कुठं डोकं ते दुखतं काय? म्हणजे तुम्हाला सगळं आयतं पाहिजे या, सगळं आयतं करून पाहिजे या. तुम्हाला रोज कामाला पाठवलेलं बरं, म्हणजे चार पैसे येतील तेव्हा कळतंय स्वतःला खर्च करायचं कसं काय नाही. ती काय होतंय माहीत आहे का तुम्हाला, सगळं आयतं घरात बसून मिळायला लागले ना, त्यामुळे तुम्ही तसं करायला लागलाय. पण त्यांना कुठं कळतंय पावसाळ्या दिवसात वलन वलं जळण वाळलं असू द्या जळण, मी पण स्वयंपाक काय मला माहीत नाही काय चुलीवर करायचा, मी पण केलाय, पण त्यांना असं वाटतंय की मी आता करत नाही, पहिलं करतच होते की, ही कुठं माहीत असतं त्यांना. पण आडवं बोलायचं पाक असं धावून आले करते तर इतकं पिटून उठले होणे, पण कळाय पाहिजे की हां कशाला पण वाद, कशाला पण भांडणं. आता घरी थांबायचं काय, गावात जाऊन काय काय सरकारी नोकऱ्या बिकऱ्या आहेत त्या काय की तिथं जाऊन थांबायला ती.
अहो थांबा म्हणलं, काय तर सुचतं माणसाला एकाला दोघं असल्यावर. शिर्डीचं कमी जास्त बघूया म्हणलं, डॉक्टरला अजून एकदा बोलवा, काय गरज आहे झालं, काय गरज आहे? हां दाखवली एकदा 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 माणसाला डॉक्टरकडे नेले गुण नाही पडले, दुसऱ्यांदा जातेच की माणूस. शेळ्यांचा म्हणून डोळ्याआड करायचं माणूसच त्या असते त्या जाग्याला किती रग लागली असती. स्वतः आजारी पडू दे की, काय सुद्धा सुचू देत नाही तर जाग्यावर काम राहू दे, माझा हात दाबन पाय दाबन असलं करते तर. अहो मुक्या प्राण्यांचं पण तसं आहे, त्यांचा जीव जाणला तर आपल्याला पण होईल, नाहीतर त्यांचंच आपण बघायचं नाही. सगळं पाहिजे अजून त्यांच्यापासून भांडवल पाहिजे, उत्पन्न पाहिजे, शेरडा येते सांभाळाय, मग नीट सांभाळा ना त्यांना. तुम्हाला सगळं ऐकतं कुठं आणायचं, तुम्ही विचार केला आज तर सगळं होईल. मला पण कसं आहे माहिती आहे का, ती डो माझं एक कशानं माझं मस्त खालतं, ह्यानी मोबाईल बघायला माझं डोकं चालत नाही, अजिबात मोबाईल बघायचं नाही म्हणलं, रिचार्जच करू देत नाही. पण ती स्वतः करते. मला म्हण तू काय चार पैसे मला आणून देते काय रिचार्ज करायला? माझी मी कष्ट करतोय कमवतोय, माझे मला पण करमणूक म्हणून मोबाईल लागतो बघतो, पण मोबाईल पण बघायला पण लिमिट असतं व. काम नाही होय बाबा त्या टायमाला करू दे की, का कावा पण उठून तीच करत बसायचं. आता आता आले अजून चालू करते, अजून स्वयंपाक केला नाही म्हणून, पण स्वयंपाक काय सुकान करायचा आहे का? आता चूल करायची, चूल पण विटा मांडून करते मी तात्पुरती, कारण लाईट असल्यावर काय गरज नसते म्हणून चूल आता ती मांडून करून आता जळण आणलं असं आणायचं, मग स्वयंपाक करायचा. पण आले बघा की कसं माझ्यावर मला म्हणतेतच लगे काय करत होती इतक्या उशीर काय नाही, पण ही ह्यांना माहीत नसतं. आणि लाईट पण कसं होणार, हमखास ती आल्यावर येणार, आता तर नाहीच बघा पण येणार.